कलेक्टर ऑफिस समोर. कितवी वर्गात आहे तू?
सातवी.
बरं, सातवी वर्गात असताना तुझे सातवीची परीक्षा चालू होत्या, तू परीक्षा दिली का?
नाही, ते झोपड्या ते तुटून गेले, ते माझा दबले, शाळा पण नाही झाली, काही नाही, ते त्याच्यातच दबून गेलो. आता उपोषणाला बसलो.
नाही, तू परीक्षा दिली का?
नाही.
बरं, का नाही दिली ते सांग ना मग.
ते दप्तर नव्हते, ते तोडफोड झाली, त्याच्यात दबून गेलं सगळं.
बरं, आता तू
कपडे बी नाही राहिले.
तू आता शाळेत परत कधी जाणार आहे?
आता काही उपोषण सुटल्यावर, काही घरी वेळ भेटतो. आता झोपड्या ते बसल्यावर, नाही तर काही दप्तर बिप्तर आल्यावर मग जाईल.
बरं, शाळेतून काही फोन बिन आला का तुला परीक्षेला ये म्हणून?
येते पण जात नाही ना, त्यो दप्तरच नाही तर कपडे नाही अंगाला.
पण गेलो नाही, दप्तरच नाही.
बरं, तुझे शिक्षक ते इथं येऊन गेले का? तुझी परीक्षा गेली म्हणून तुझे उपोषणाला बसलेला आहे तर शिक्षकाचा फोन आलता का तुला? काय म्हणले सर?
ये म्हणे तर ते परीक्षाला ये म्हणे तर दप्तरच नाही म्हणलं तर असं आहे.
दप्तर नाही म्हणलं म्हणून.
काय नाव तुझं?
रितेश.
कोणत्या शाळेत शिकतो तू?
महानगरपालिका.
कुठं आहे ती शाळा?
ती शमशान भूमीपाशी.
अच्छा.
मी कुणाला म्हणलो? अरे बाई, ऐक ना, मी कुणाला बोललो असेल तर माझ्यावर तुझं
आई, काय सांगणार आता, कितवा दिवस आहे उपोषणाचा?
या अशी आमची परिस्थिती आहे. सरकारला दिसून नाही राहिलं. सरकारने घेतले डोळे लावून गरीबासाठी. गरीबाला रोडवर आणून टाका, त्याला एक खिनी लागली नाही. पण आमची दैन आज 17 दिवसापासून आम्ही या रोडावर बसलो तर आमची दखल कोणी घ्यायना, कोणी आम्हाला पाहायला येईना. इथले मंत्री आहेत, लीडर आहेत, नोकरशाही आहे, आमचे नुसते हाल पाहू राहिले ते. आम्हाला काय म्हणत ना की तुमची काय व्यवस्था करावं, कशी करावं, तर तुम्ही इथून उठा का ना उठा, तर तुम्हाला आम्ही घरं बांधून देऊ, हे पण म्हणत ना. फक्त आम्हाला उद्ध्वस्त केलं आणि शांतशीर झाले. गुंड पाठवून आमचे घरदार मोडले त्यानं. महानगरपालिकेचे बया माणसं आणून सगळे एक कर्मचारी संघ नव्हता.
आमची 14 एप्रिल होऊ
ताई बोल.
आमची 14 एप्रिल होऊ द्यायची होती, त्याला मोडायचे होते ना, तर आम्हाला आनंद करून घेऊ, लुटून घेऊ द्यायचा होता.
बरं, तुमचं 14 एप्रिलच्या अगोदरच त्यांनी घर मोडलं, कुठंतरी तुम्ही त्याच्यापासून नाराज आहे का?
नाराज तर जास्त झालो का, तर सगळ्याचा बाप आहे बाबासाहेब, एकाचाच नाही. घटना लिहिली, संविधान लिहिलं, हे कुठे गेलते तेव्हा?
बर,
सगळं संविधानावर राज चाललं, घटनेवर राज चाललं आणि गरिबाचे झोपडे मोडायचं राज काढलं का यांनी नवं?
घर नाही, दार नाही ना, कुठं जाते कुठं येते.
आज लेकरं बाळ किरकिर करून राहिले आमचे, तिथं उन्हात बसलेले.
जिल्हाधिकाऱ्यासोबत भेट झाली का आपली?
नाही झाले.
अधिकार भेट येतच नाही आम्हाला.
अधिकारी बी येतच नाही आणि भेटतच नाही, तर बोलता कोणाला?
ताई, काय सांगणार तुमचा आज उपोषणाचा?
दादा, आमचे घर तुटले, आम्हाला रोडवर आणून बसवलंय. आमचे लेकरं बाळ घरी स्वयंपाक नाही, पाणी नाही. लेकरं आमचे काय खात्या काय नाही आमचं आम्हाला माहिती. आमचा एवढा मोठा एप्रिल सण आला, ह्या दुश्मन आहे ना आम्हाला सण करू दिला नाही, आम्हाला उठून दिलं यांनी. आमचे घरदारं तोडले. आम्ही काय करायला पाहिजे? तर आम्ही महानगरपालिकेला जाणतो तर ते पण आम्हाला म्हणतो तुमची हक्काची जागा नाही. आम्ही कसं करायला पाहिजे? इथं बसलं तर इथं आमची कोणी दखल घेत नाही, आम्हाला कोणी विचारत नाही तुम्ही काय खात्या काय पित्या.
15-16 वर्षापासून बसेल होते.
आज आम्हाला 3-4 हप्ते झाले. आमची पोराची परीक्षा आली होती. आमचे लेकरं आता सध्याला घरात बसलेले आहेत. शाळावाला शाळा म्हणतो तुम्ही काय करता, लेकराचं शिक्षण होईना. आमच्या आले हे असे लेकरं आम्ही घेऊन बसलो,
बरं, तुमचे जे मुलं आहे परीक्षेला गेले नाही का?
कसे जातील? आमच्या लेकराचे दप्तर यांना मातीत बुलडोजर पाडते, यांना मातीत दप्तर आपले आमच्या लेकराचे काय घेऊन जातील? आमचे लेकर दप्तर आहेच नाही तर कसे जातील शाळेत, वाचतील कसे? हा,
बरं, तिथं किती मुलं होते, किती विद्यार्थ्याचे शिक्षणापासून वंचित झाले ते, किती मुलं होते तिथं?
आमचे 100-150 लेकरं होते, बारीक मोठे. हे लेकरू शाळेत जातोय ना तू, हे त्याचा दप्तर आपलं टाकलं.
सांग
हा, मग काय करायचं आम्ही?
सांगितलं.
आमच्या लेकरा बाळाची कदर नाही यांना तर आमची काय कदर करतील? पोराचं दप्तर त्यांनी असं गुढी.